नमस्कार मित्रांनो, मी अनिल गोरे. मित्रांनो, MS Marathi sangram या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, शेतमालाच्या संभाव्य किमतीचा अंदाज महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांनी दिलेला आहे. त्यांनी त्यांच्या ट्विटर अँगलवरती ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. आता जानेवारी 2025 ते मार्च 2025 या कालावधीमध्ये शेतमालाच्या किमती ह्या किती राहू शकतात, तर याचा अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे. आता जो काही अंदाज आहे, ज्या काही किमती असणार आहेत, तर त्या तुम्ही इथं पाहू शकतात. मका पाहू शकतात, 2000 ते 2500 रुपये प्रति क्विंटल असणार आहेत. त्यानंतर हरभऱ्याची किंमत देण्यात आलेली आहे, 6000 ते 7500 रुपये प्रति क्विंटल असणार आहेत. आणि तूर हे 8000 ते 10,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोयाबीन असणार आहे 4000 ते 4800 रुपये प्रति क्विंटल. आणि कापूस आहेत 7500 ते 8500 रुपये प्रति क्विंटल. हा अंदाज आहे फक्त शेतमालाच्या संभाव्य किमतीचा अंदाज जानेवारी 2025 ते मार्च 2025 या कालावधीमध्ये जो काही अंदाज असणार आहेत, किमतीमध्ये घसरण कमी जादा होऊ शकते, तर तो अंदाज इथं त्यांनी महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांनी दिलेला आहे. त्यांच्या ट्विटर अँगलवरती ट्विट करून ही माहिती त्यांनी दिलेली आहे, तुम्ही इथं पाहू शकता. तर मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे घेऊन येत असतो.